नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जी आपली दुसऱ्या बहाराची बाग आहे त्या बागेतील जे नियोजन आपलं चाललेलं आहे, प्रत्येक स्प्रे असेल किंवा ड्रिपमधून केलं जाणारं फर्टिलायझर असेल, लिक्विड असतील, त्याविषयीची माहिती आपण वेळोवेळी देतोय. आता सदर यामध्ये तुम्ही बघताय की चांगल्या पद्धतीची मादी कळी आपल्याला निघालेली दिसून येते आणि यामध्ये अजूनही काही प्रमाणात गुंजा निघताना आपल्याला दिसत आहेत. त्याचबरोबर या प्लॉटमध्ये आता आपल्याला चांगल्या पद्धतीने एक ग्रीनरी पण आलेली दिसते. पानांमध्ये चांगलं क्लोरोफिलसुद्धा उतरलेलं आपल्याला दिसून येतं आहे. यामध्ये आपण ड्रिपच्या माध्यमातून एक लिटर आर सी एफचं मायक्रोला हे सूक्ष्म अन्नद्रव्य घटक असणारं जे लिक्विडमधलं एक लिटरचं पॅकिंग आहे, मार्केटमध्ये आर सी एफ या नावाने आपल्याला उपलब्ध होतं किंवा मिळतं ते, आणि त्याच्यामध्ये आपण अडीच किलो बेचाळीस सत्तेचाळीस हे एकत्र केलेलं होतं आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण ड्रिपमधून हे सोललेलं आहे. एक लिटर लिक्विडमधलं मायक्रोन्यूट्रंट आणि त्याचबरोबर अडीच किलो फर्टिलायझर लिक्विडमधलं आपण विद्राव्य खतं दिलेली होती बेचाळीस सत्तेचाळीस. तर त्याचा रिझल्ट आपल्याला इथं चौथ्याच दिवशी दिसतोय. चांगल्या पद्धतीची कॅनोपी तयार होते, क्लोरोफिल तयार होतं आहे आणि पानांचा आकार वगैरे त्यामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं आलेला दिसून येतो आहे. साधारणपणे बेचाळीस सत्तेचाळीसचा आपण कळी निघण्याच्या अवस्थेत, फुले अवस्थेत, फळविकास अवस्थेत सेटिंगसाठी वापरू शकतो. साईज, शायनिंग, चमक, लस्टर या गोष्टीसाठी सुद्धा आपण बेचाळीस सत्तेचाळीसचा वापर करू शकतो. आणि त्यामध्ये जर लिक्विडमधलं मायक्रोन्यूट्रंट जर एक लिटरमध्ये घेतलं, अडीच किलो बेचाळीस सत्तेचाळीस आणि एक लिटर लिक्विडमधलं कोणतंही मायक्रोन्यूट्रंट घ्या, तर चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला यामधून आलेला दिसून येतो. आता ही जी बाग तुम्ही बघता याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात मादीची बी संख्या आपल्याला दिसून येते. चांगली कॅनोपी तयार झालेली आहे आणि त्याच्या अगोदर आपण मिलांज म्हणून पण मायक्रोन्यूट्रंट दिलेलं होतं आणि आता ड्रिपमधून पुन्हा एकदा बेचाळीस सत्तेचाळीस या विद्राव्य खताबरोबर लिक्विडबरोबर आपण मायक्रोन्यूट्रंट आर सी एफचं मायक्रोला हे दिलं होतं, ते फवारणीलासुद्धा चालतं. आपण ड्रिपमधून पण एक लिटर बेचाळीस सत्तेचाळीस बरोबर दिलेला आहे आणि त्याचा रिझल्ट आपल्याला चांगला आलेला आहे. आपण स्वतःच्या बागेमध्ये जे काही प्रयोग करतो आहे किंवा जे काय वापरतोय तेच आपण पुढं शेतकऱ्यांना सांगतोय. कुठल्या कंपनीची जाहिरात आपल्याला करायची नाही किंवा काय नाही. यामध्ये आपल्याला जो स्वतःला आलेला अनुभव आहे तोच आपण या ठिकाणी या आपल्या यशवंत डाळिंब शेतकरीच्या माध्यमातून देणार आहे. आणि जास्तीत जास्त प्रमाणात डाळिंब शेतकरी कसा यशवंत होईल, त्याच्यामध्ये त्याला मोठ्या प्रमाणामध्ये यश येईल, हा प्रयत्न आपण या माध्यमातून करतोय. तर सध्या आपण बेचाळीस सत्तेचाळीस आणि मायक्रोन्यूट्रन दिलेला आहे, त्याबाबतची माहिती घेतलेली आहे. यानंतर परत आपण ड्रीपमधून काय देणार आहोत किंवा पुढचा स्प्रे कोणता असेल याचीही माहिती पुढील व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. जर तुम्हाला ही माहिती आवडत असेल चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.